आपल्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमत मिळेल याची खात्री देतो. पिंपळगाव बहुला ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व नागरिक सर्वांना विनंती आहे की सर्वांनी बहुमताने या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
मी गावकऱ्यांच्या वतीने सांगतो, पूर्णचे पूर्ण गाव हे तुमच्या पाठीशी उभे राहणार आहे आणि हे मताच्या स्वरूपात तुम्हाला इथं कुठलाही जातीवाद न करता किंवा कुठलाही उमेदवार किंवा कुठलाही पक्ष न बघता फक्त आणि फक्त बीजेपीच्या कमळापुढं सर्वच्या सर्व हे तुम्हाला मतदान भेटून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही पण सर्व गावकरी तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही पूर्ण पिंपळगाव बहुलावासीय तुमच्या सर्वांच्या पाठीशी नक्कीच उभे आहे. यानंतर
एक गावाने जर ठरवलं तर उमेदवार 100% निवडून येतील आणि मला खात्री आहे एवढे लोक इथं जमलेले आहेत सगळे मायबाप, तुम्ही आमच्या या चारही उमेदवारांना चांगल्या पद्धतीने निवडून द्याल. जय हिंद.
मतदानाच्या दारात जातो तसं निवडून गेल्यास सुद्धा आपण मतदारांच्या समस्या ह्या समजून घ्याव्या आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांनी येत्या या निवडणुकीच्या तारखेला आपल्या चारही उमेदवारांना बहुसंख्य मतांनी कमळ या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांनी निवडून द्यावा अशी मी विनंती करतो. आणि
चांगले आपण सुद्धा सीएट टायरची लिडरशिप केलेली आहे. इतकं प्रामाणिक नेतृत्व सीएटच्या कामगारांनी सुद्धा बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सीएटला रामराम ठोकून ते जे हे समाज कार्यामध्ये लागले आणि मागच्या जवळजवळ 30 वर्षापासून त्यांची आणि माझी मैत्री आहे. मैत्रीचं रूपांतरण नंतर आमच्या संबंधांमध्ये झालं, हे भाग वेगळा आहे. पण मात्र ह्या सगळ्यांचा विजय तुम्ही निश्चित कराल अशी माझ्या सगळ्या आया बहिणींच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि जर माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला क्षमा करा.
आता हे चारही उमेदवार असे कामाचे आणि पहिल्यापासून त्यांना समाजसेवा करण्याची आवड आहे आणि या उमेदवाराला तुम्ही जर विसरले तर इथून पुढं पिंपळगावचं नाव, या प्रभागाचं नाव या महानगरपालिकेच्या नकाशामधून गायब झाल्याशिवाय राहणार नाही. ही तुम्हाला मी काळ्या दगडावरली रेष सांगतो, हे लक्षात ठेवा. कारण काम करणारा माणूस द्या, अत्याचार करणारे माणसं देऊ नका. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करून येत्या 15 तारखेला निवडणुकीचा दिवस आहे, सर्वांनी उठा आणि कमळ या निशाणी बटनावर फुलीचा ठसा मारून सर्व उमेदवारांना बहुमतानं निवडून द्या अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हे सगळ्यांना माहितीच आहे, विश्वास नागरे प्रभाग क्रमांक 10 मधून अ या गटातून कमळ या निशाणीवरती उभा आहे. तर तुम्ही सगळ्या गाववाल्यांना माझा म्हणजे साष्टांग दंडवत करून सांगतो, चारही उमेदवारांना आपल्याला गावातून असा पाठिंबा द्या इथून मागे कोणी दिला नव्हता कधी. प्रत्येक उमेदवाराला मला जे मतं पडतील ते प्रत्येकाला पडले पाहिजे, हे मला दाखवून द्यायचे तिकडं. मला बीजेपी पक्षात विचारणा झाली, गावातून कमी मतदान होतंय. ह्या वेळेस सगळ्या गावातून प्रत्येकाने उठून सकाळी लवकर आपल्या पॅनल टू पॅनल मतदान करा. मला सगळ्यांना तिकडनं पण मला गरज आहे, आपल्याकडे मतदान कमी आहे. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कामाच्या बाबतीत तुम्ही अजिबात विचार करू नका, जे काम सांगाल ते काम तुमचं होणार आहे. गावाची आपली दशा किती दिवसाची बाकी आहे, श्रमिक नगर राधाकृष्ण मंदिराच्या पाठीमागे आपली किती अडचणी आहे, हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपला युट्यूबला सगळं समजलेलं आहे. पण तुम्ही आज एकमताने सगळ्यांनी निर्णय घ्या. या सगळ्या बजरंगबली देखत आपलं बजरंगबली जागतं देवस्थान आहे, याच्यात एक सगळ्यांनी मला सांगा का तुम्ही सगळेचे सगळे चार उमेदवारांना कमळाचं बटन दाबून विजयी करणार का?
भारतीय जनता पार्टीचा.
विजय.
मी सगळ्यांच्या मनापासून खूप आभार मानते. आणि तसेच जे तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला होता 5 वर्षापूर्वी, तो मी नक्की पूर्णपणे प्रयत्न केलेला होता सॉल्व्ह करायचा. कसं कोरोना आला, त्यानंतर मुंडे साहेब आले, त्यानंतर खूप काही कामं आमच्याकडनं झाली नाही 5 वर्षात. कारण की 15 वर्षापासून जे नगरसेवक होते त्यांनी काही कामं केली, मी 5 वर्षात खूप काही कामं करायचा प्रयत्न केला. आज राधाकृष्ण नगरपासून रस्त्यांची परिस्थिती अशी होती की रस्ते नव्हते राधाकृष्ण नगरला, तिथं रस्ते केले. परत पाण्याच्या लाईन असतील, ड्रेनेज असले, हे काही काम आमच्याकडनं होत राहते, ते आम्ही नक्की प्रयत्न केलेला आहे. तसेच तुम्ही आम्हाला आता चारही उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवाराला तुम्ही विश्वास टाकलेला, पक्षाने जो विश्वास टाकलेला आमच्या चारही उमेदवारांवर, की तसेच तुम्ही आम्हाला भरपूर मताने विजयी करा. आम्ही जो पिंपळगावचे विषय आहेत कामाचे, ते नक्की आम्ही प्रयत्न सोडवायचा प्रयत्न करू. चारही आम्ही विश्वास आप्पा तर आपले पिंपळगावचेच आहेत, त्याच्यामुळे कामं इथं भरपूर होतील. तसेच जे काही कामं असतील आम्ही नक्की प्रयत्न करू सोडायचे. फक्त तुम्ही आमच्यावर विश्वास टाका, भरपूर मतांनी आम्हाला विजयी करा. आम्ही जनता तुमच्या, आम्ही सगळे निवडून आले तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे. जे काही तुमचे प्रश्न असतील ते नक्की सोडू, एवढंच सांगते. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते.
पिंपळगावमध्ये अनेक समस्या आहे, त्या समस्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि त्या समस्या 100% येणाऱ्या काळामध्ये आम्ही चौघजण गाव आणि उपनगर म्हणजे शहराला लागून ज्या वस्ती आहे त्या वस्तीमध्ये वेगळं काम आणि गावामध्ये वेगळं काम असं होणार नाही असा मी या ठिकाणी शब्द देतो. 34 वर्षामध्ये माझ्यावरती, मोलकरवरती, समाधान देवरेवरती, विश्वासावरती एक एनसी सुद्धा नाही. इतकं स्वच्छ कॅरेक्टर आहे आमचं आलं आणि निर्व्यसनी माणूस आहे आम्ही. संपूर्ण मतदारांनी या चारही उमेदवाराच्या पाठीमागं आपलं मतदान रूपी आशीर्वाद 15 तारखेला देऊया आणि कमळ या निशाणीवर ठसा मारून या चारही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतांनी आपली सेवा करण्यासाठी विजय करूया असं कळकळीचं आव्हान आपल्याला या ठिकाणी करतो.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी कलावती निर्वाण सांगळे, प्रभाग क्रमांक 10 मधून भाजप जनता पार्टीमधून उमेदवारी करत आहे. तसेच माझे सहकार्य आणि व्यासपीठावर बसलेले मान्यवर सर्वांना माझा नमस्कार आणि साष्टांग धन्यवाद.
तुमच्या पायाला हात लावून सांगतो सगळ्या लाडक्या बहिणींना, जसं पिंपळगाव बहुलांनी आमच्यावर विश्वास ठेवावा, मी माझ्या सर्व माझ्या कसमा खांदे सगळ्यांना शपथ घ्यायला लावणार आहे की या ठिकाणी कुठलंही गाव आणि आपण बाहेरून आलेले असं न करता जर आपला प्रभागाचा विकास करायचा असेल, जसं केंद्रामध्ये सरकार, राज्यात सरकार, तसं नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर आणि आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये चारही नगरसेवक जर भारतीय जनता पार्टीचे राहिले तर आम्ही या शहर अध्यक्षांच्या साक्षीने सांगू की ह्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला या ठिकाणी एकच शब्द सांगतो की हा समाधान देवरे आणि हे चारही उमेदवार तुमच्या 5 वर्ष सेवा जर का आमच्या हातून करून घ्यायची असेल तर आमच्यावर विश्वास ठेवा, भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवा आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा एवढं सांगतो व सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
क्रॉस वोटिंग कोणी करू नका. परमेश्वराला स्मरून चारीच्या चारी जागा ह्या कमळाच्या बटनाच्या आपल्याला दाबायच्या आहे. महिलांनाही सांगतो, तुम्ही काही नातं गोतं बितं गोतं पाहू नका, फक्त भाजप बघा. खूप बारकाईनं काही गोष्टी करायच्या आहे आणि एक एक मताची लढाई आपल्याला लढायची आहे. समज गैरसमज काही करू नका. सगळ्यांनी एक दिलानं एक मतानं सगळे चारही उमेदवार आपले निवडून आणा. आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मतानं चारीच्या चारी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.